माय वा अक्का, कथा जाय राहणार तुम्ही सक्काय मा? माय वा, सक्काय मा आवराय का काय बिन घरमा ना? तर दस सवारी काढी देतीस बिन. कोणी सोदणं नको, पुसणं नको, माले बी नाही, शेजारी बाई सुद्धा माहिती पडू देतीस नाही. काय नाही बिन, कधी जाऊ जाऊ म्हणतं वावरमा. मग वावरमा जाणं शे बिन. मग काय करस? हा, काड्या उपाडात का नाही उपाडात, त्या मेंढ्यावालाच नाही. जाई येऊ माय म्हणतो वावरमा कपाशीना काड्या. मग नमन टेमन उपाडतस नाही ना माय त्या बी. म्हणून म्हणतात जाई येऊ दे बिन, दकी येऊ दे, आपल्या डोळ्या देखी ना कशी रास. मग आपण नमन सांगसूत सवरसूत. माय तुमना वावर मेंढ्या से देवा की अक्का. हा ना, ते तपास नाही शे बिन. हा, निराणा द्या बी भाऊ खरंच ना कमी मागतस. म्हणा परतन भर वावर 1000 रुपया मा मागी राहतात अक्का. आणि म्हणा हिरवगार वावर शे, बदा बदा बोंडे, कपाशी सुद्धा येशी नाही म्हणी. हो माय, मग 10-5 किलो निघी त्यांको कोण तंगडा तोडत जाई इथलं. मग म्हणून म्हणतं मग मेंढ्यावाला से ती द्या म्हणतात ना आंडोरे सांग म्हणी. तर ना आंडोर बी आज म्हणस, बडा हाज म्हणस, 1000 रुपया मा बी हाज. हा. न माय, म्हणा परतन भर म्हणा 5 बिघा वावर 2500 मा लिदं. मग 500 रुपये बी गुटी शे ना. तुना 2000 रुपये येतील. तर काय बी दी राहिनी बहीण. मग तू काय बी सांगितलं ना, काय बी ऐकेली शी का तू? तू जाय म्हणतो स्वतः. से सुन उंडाया याय ना, बजारात विजय ना बिन 2000 ना. शे का नाही बरं? माणसेसनी जात काय शे बडं? जाडा मोठा कुठे बी जाई बटा अशा राहतस माणसेसनी जात. मग खरं रास का बरं माणसेसनी जात ना? हा, मालेच दाना पडावशी अक्का, तुमना आंडोर काय नाही बिन. बड जागे जुगे करी देस. अरे जमतेम कपाशीले जाऊ तो भाव सुद्धा भेटणार नाही यंदा. मग भावच नाही होता बिन कपाशीले. 69, 70, 71 लगूनच भाव. मग निराणा भाव नाही होता. मग म्हणून तुमना आंडोरले म्हणतो जरासा नमन टेमन आता पैसा जपीसन वापरा, उंडाया काढना आहे, मग पावसाया काढना आहे, मग पिकी म्हणतो. मग आता का दुसरा येवा रास का बरं म्हणतो. काय बी नका करत जावा अशी. तशी सांग मग म्हणे ते असले तर तसं डोका मग जाय पण मग आज जायलाच मग त्या वावरमा. जायले का तो आज मोटरसायकलवर ग्या मी? माय व मी तरी नाही जातो त्यांसंगे. मग बरं रास ना ओ माय, खरं ये ना. मग पाय पाय नुसतं म्हणा पाय दुकान लाग्या बहीण. चाल बिन मग जाऊ दे माले वावरमा, ये बी जाई ना को मग काड्या येसणारच ना मग कशी रास बहीण. मग ते ना दड दड कत मग याची ते म्हणा तोर बी शे वावरमा. मग म्हणून म्हणून बडा काय पाहता राहतीस. अक्का जा तुम्ही आती बाई ठेरा ठेरा द्या अक्का. त्यातली बी काय समजत नाही बरं बिन. नमन टेमन तुम्ही राशात बरं राही मग जरा असं. हा, नमन टेमन सांगे सवरे तिच्यात त्यासले. हा, जरा फरक पडी बाईन जात ना बारीक जीव रास नमन टेमन ते रावस ना मग. हा माय, खरं आहे जास मग मी हा.
माय हो अक्का, तुम्ही काय रे ठाव डोक्या उभ्या राहिनात बिन? तुमना वावर दिला होतो माणूस येले ना पैसा देवाले. मग माणसा म्हणे मावशी कदा ग्यात, अक्का कदा ग्यात म्हणे, शांता अक्का. म्हणता भाऊ चाल, तुला घर दकाड देस मी, ये राहतो मागे. हा हो माया, पैसा राहिलेत ना म्हणा.
नाही अक्का, ल्या ना तुमना पैसा ल्या ना. नाही अक्का, तुमना वावर देखो ते 5 बिघा सांग राहतात तुम्ही, ते ते कमी शे. मग काही बी सांगू का बरं पैसासना पुरता?
बारे, काही बी नको सांगू म्हणते तू. मग हा, उतारा लावू का तू जोगे?
मावशी, मग तुम्ही का तोंडना दाम लिशात का बरं? इथलं तिथलं कमी जास्त तर करणंच पडी ना. तर तुमने तोंडना दाम लिशात, मग तोंडना दाम तर नाही लेता ये म्हणा तुमले. मग अशी थोडी चालस.
अक्का, दिदाजी माय, बिचारा गरीब माणसे त्या बी. हा, दिद्या उरका बा.
मग दखाय राहणार ना बहीण तो. दुनियाभर ना नवा नवा कपडा न कुपडा घालेल शेतस कसा ना आऊ. हा, मग अशी कुठे वय ना का बी? दुनियाभर ना चिकनो चोटो दखाय राहणार, इथला पैसा राहत असे बस असता पाहिजे, नाही नाही म्हणतास. तुकला रडत असे काय, तू नको म्हणा बागले हो माय. हा, जनते म्हणे 2500 सांगेलेत. मग मी तशी 3000 सांगा होतो, पण मी 2500 सांगे देतात.
नाही ना मावशी, अशी कुठे चालस का बरं? जरासं तोडणं ताणणं ते पडीनच ना. अशी थोडी चाली, तोडणं दाम दिशात ते. मग हा, अशी कुठे वय ना का मावशी? मग जाऊ द्या ना आता तर. मग आता तुम्ही अशा काही बी सांगशात का मग? हं? मग जाऊ द्या ना, सोड द्या ना, सोड द्या ना मावशी. 500 ते सोड द्या, मग 2000 दिसू ना मी. दखा तुमना वावरमा काहीच परवडेल नाही आमली. दोघं तीन सकाळ जुब्या होत्यात. तुम्ही डोरे बांधे बांधे, डोरे बांधे बांधे बट आई कर दिल होतात मग.
भाऊ, आता पाहतो 200 रुपया तोडसू मी. हा, 200 रुपया तोडी राहिनू. तुले चालस होती सांग, ते मग जाऊ देतो तो. हा, मग.
नाही ना मावशी, आता तुम्ही 200 बी तोड दिदात. आता 300 रुपयांनी बात आहे ना, तोड द्या ना मावशी, जाऊ द्या ना. आता काय कमाल करी राहिनात तुम्ही बी. मग इथं नाही चालस ना आता. तुम्ही बी बोज लाई दिला. हा. मावशी, आमना बी पोट पाणी दखना पडस, आमना बी लेकरे, बाये, मेंढ्या, मुंड्या बट रास. त्यासना सातन्या, कातन्या, दुखणं का दवाखाना, दुखणं का दवाखाना. गण लागस आमले बी पैसा.
भाऊ, दीदी वो का जाऊ दे तर 2000 दे दे रे म्हणा दादा, तू का तो लामेन सोडावनी? हा, तू बी साधी लामेन लावस दादा, इतली बी नाही लामेन लावणी पडस ना, तू ते अदनी बाई लामेन लावस.
मावशी, तुमले कधीच खरं सांगाल गे ना, तुमले सांगा ना म्हणे, तुमना वावरमा चाराज नी होता. म्हणजे आका कोळला खडक टाला टुली, टाला टुली आका खाई टाकेल होतं बैलेसनी बांधी बांधी. हा, कपाशी बी कती होती तटे, कोणाची ले गी बी? तुम्ही येची लेतात, सहज तुमले पैसा काम पडतात, आमले सांग देतात लोक, आम्ही येची तसं आमना पोट पाणीना धंदा आता. तुमले मी 3000 रुपया दी देतो भलेच. ल्या मावशी मा, जास मग मी, हा. बरं मग. हा, बरं बी गे, 500 रुपया कमी करले रात, बता जड पडी जातं माल ते वावर.
माय वा अक्का, दक बी बेकार माणसे राहतस त्या. मग तसं म्हणणंच करणं पडस. शेवट 500 रुपया उतरावातच गोड बोली बाली.
जाऊ दे माय, तर आपला मी दखेल होतो वावरमा काय ठिकाणा काय वता नाही बिन. हा, हो म्हणते बिचारा बी गोन नानतान ना चारतस. आई, बबिता बी लेवा होती. हा, बबिता ही पैसा लिया ते का तिना माणूस लिहिली रावसाहेबनी, ते काय माहित नाही पिन मग माले. हा, ते जा मग.
जाऊ द्या अक्का, जाऊ द्या, तर बिचारा बी गण करतस. मी बी गेलो तुमना वावरमा का ठिकाणा काय वता नाही बिन. हा, जाऊ द्या तर. पण काडक मिठे घेना बिन, काड्या कुड्या यायच्या ना, ते अण्णा लायसन शिलगायले ज्यात. मग मस्त ऊन खायले वावर. सहीच पुलावर चाललं की वकारा भरस ना मग. चला बिन अक्का, मग जास मी, हा. हा, चला मग, बाजार हाट करल्या 2000 रुपयाना. चालेल मग, भेटत मग काल ना.
हा, माय चाल, माल बी काम हो माय. घरमा आका पसारा सोडी देली मी. राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर समजा अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ देखायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.